मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आज आपण पुन्हा एकदा बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये VIMP question अभ्यासणार आहोत. आज इयत्ता 12वी फेब्रुवारी 2025 या बोर्ड परीक्षेतील अर्थशास्त्र या विषयात चांगले गुण मिळवण्यासाठी प्रश्न. यापूर्वी जो आपण व्हिडिओ अपलोड केला, पास होण्यासाठी अर्थशास्त्र विषयात पास व्हायचं असेल तर तुम्हाला कोणते प्रश्न अभ्यासावे लागतील, फक्त पासिंगसाठी मी व्हिडिओ बनवला. पण काही विद्यार्थ्यांचे मॅसेज आले की सर, हे सगळे प्रश्न आमचे झालेले आहेत, आमचा अभ्यास पूर्ण आहे, आम्हाला चांगले मार्क मिळवायचे आहेत, तर अजून काही Important question तुम्हाला सांगता येतील का? तर त्याच्या संदर्भात आज पुन्हा एकदा आपण हा सेकंड पार्ट घेऊन आलो की ज्या प्रश्नांचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये तुम्ही पास होणारच आहात, पण आणखी चांगले गुण मिळवता येऊ शकतात. तर ते कोणते प्रश्न आहेत की ज्याचा अभ्यास आपण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, चांगले गुण मिळवण्यासाठी आपण एक्स्ट्राचे गुण मिळवण्यासाठी आणखी काही प्रश्नांचा अभ्यास करूयात. जवळपास 20 एक क्वेश्चन त्याच्यामध्ये आपण सिलेक्टिव्ह अख्ख्या पुस्तकातले निवडलेले आहेत, त्यांचा अभ्यास केला की तुम्हाला चांगले मार्क अर्थशास्त्रामध्ये मिळू शकतात. म्हणजे 50पेक्षा जास्त मार्क ह्या विषयामध्ये तुम्ही सहज मिळू शकाल, अशा पद्धतीचे हे प्रश्न असणार आहे. तर कोणते प्रश्न आहेत? पहिला प्रश्न आहे उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. दुसरा प्रश्न आहे उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. आणि मित्रांनो, यामध्ये प्रामुख्याने ह्या प्रश्नांचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हार्ड जे क्वेश्चन आहेत ते न घेता सोपे प्रश्न त्याच्यातले निवडून देखील चांगले मार्क मिळू शकतो आहे. तर असे प्रश्न आहेत. तिसरा प्रश्न मग सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगितेचा संबंध आहे, त्याच्यात आकृती, तक्ता आणि ते संबंध त्याच्या आधारे दाखवतो येतो, तो पार्ट आहे. चौथा प्रश्न अतिशय महत्त्वाचा, घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम, त्याची गृहीतके, अपवाद आणि टीका किंवा महत्त्व पण आहे त्याच्यामध्ये, तर त्यांचा एक अभ्यास आपल्याला करावा लागेल. यानंतर पाचवा प्रश्न आहे मागणीचे प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर मागणीवरती परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. हेही प्रश्न सोपेच आहे, अतिशय सोपे प्रश्न आहे. सातवा प्रश्न यामध्ये आहे मागणीचा नियम, गृहीतके, अपवाद मागणीच्या नियमाचे, हा प्रश्न आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न 8, पुरवठा निर्धारित करणारे घटक. मागणीवरती परिणाम करणारे घटक आणि पुरवठ्यावरती परिणाम करणारे घटक दोन्हीही एकाच वेळी जर तुम्ही अभ्यासले तर दोघांचाही चांगला अभ्यास होऊ शकतो. सेम क्वेश्चन आहे ते. नववा प्रश्न आहे, पुरवठ्याचा नियम गृहीतांसह किंवा अपवादासह स्पष्ट करा. याच्या आधी मागणीचा नियम गृहीतांसह आणि अपवादासह मी सांगितलं, हाही नियम तुम्ही कम्पॅरेटिव्हली त्याच्यासोबत अभ्यासला. आणि आणखी एक घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम, पॅरलेली असे जर हे नियम अभ्यासले तर 3 प्रश्न एकाच वेळी तुमचे होऊन जातील. पण हा प्रश्न त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे. दहावा प्रश्न आहे बा, पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. आता जे अवघड प्रश्न आहेत ना ते घेतलेलेच नाही आहे मी मुळात, अतिशय सोपे प्रश्न आहेत. काही विद्यार्थी तर हे प्रश्न दिल्यावरती पण म्हणतील की सर हे आमचे हे प्रश्न देखील झालेले आहेत. अजून चांगले मार्क मिळवण्यासाठी, स्कोरिंग करण्यासाठी आणखी काही क्वेश्चन द्या. तर वेळ आल्यानंतर आपण त्याच्यावरती पण पाहिजे तर व्हिडिओ बनवूयात, कारण इतर विषयांचे आपल्याला Important question विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत. त्याआधी ह्या विषयाचे प्रश्न आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर ती माहिती मी सुरुवातीला देतो आहे 25साठी. यानंतर बाकीच्या विषयांचे पण क्वेश्चन तुम्हाला येणारच आहे. त्यानंतर आहे मक्तेदारीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये, मक्तेदारीची वैशिष्ट्ये, मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये, हे 3 महत्त्वाचे प्रकार आहेत. यामध्ये कुठल्या तरी एका प्रकारावरती क्वेश्चन विचारला जातो. त्यानंतर मक्तेदारीचे प्रकार स्पष्ट करा, हाही सोपा प्रश्न आहे म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर अल्पाधिकार बाजाराची वैशिष्ट्ये, कम्पॅरेटिव्हली अभ्यास करायला हे 4 प्रकार स्पर्धेचे जे आहेत ते एकासमोर एक लिहून वैशिष्ट्ये जर सेम वैशिष्ट्ये एकासमोर एक विचारात घेतली तर हे चारही प्रश्न तसे एकाच प्रश्नामध्ये तुम्हाला अभ्यास येऊ शकतात. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न, सूक्ष्म व स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. सोपे प्रश्न आपण निवडले, पण याच्यातला पहिल्या प्रकरणाचा मी समावेश केला नव्हता, कारण ते थेरॉटिकली प्रकरण आहे ज्याच्यामध्ये सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राची ओळख आहे. पण हे प्रश्न देखील ज्या विद्यार्थ्यांना 50 आणि 50च्या वरती मार्क मिळवायचे त्यांना करता येऊ शकतात आणि सोपे प्रश्न आहे, तर ते प्रश्नही करायला हरकत नाही म्हणून पुन्हा त्या प्रकरणातल्या प्रश्नांचा विचार केला मी. सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती हा एक पार्ट आहे आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेत हे प्रश्न विचारले गेलेले आहेत, म्हणून आपण पुन्हा त्याच्यावरती फोकस करतो आहे की ते यायला हवे, कारण येऊ शकता येते ते. त्यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण आपण विचारात घेतो राष्ट्रीय उत्पन्नाच्या वैशिष्ट्यांचं. हेही प्रकरण सोपं आहे आणि प्रश्न जास्त असतात ह्या प्रकरणावरती, म्हणून याच्यातले काही प्रश्न तुम्हाला करता येऊ शकतात. यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या अडचणी याच्यावरती सतत प्रश्न पडतात आणि मोठे प्रश्न येतात. विशेषतः कुठलीही एक अडचण किंवा दोन्ही अडचणी, तात्विक व्यावहारिक दोन्ही विचारल्या जाऊ शकतात. यानंतर विदेश व्यापाराचे प्रकार स्पष्ट करा. हा सोपा पार्ट आहे. याच्यावरती एक एक दोन दोन मार्काचे प्रश्नही विचारतात, एक एक मार्काचेही प्रश्न विचारतात हे प्रकार जर तुम्ही केले तर. म्हणून त्या प्रकारांचाही एक अभ्यास करा. आणि प्रश्न इथं असे दिलेत, यापूर्वीच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की प्रश्न मी दिलेत, पण असे प्रश्न फक्त दोन ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. एक थोडक्यात उत्तरांचा जो प्रश्न तिसरा आहे आणि प्रश्न सहावा आहे, या दोन ठिकाणी आहे. पण प्रकारांवरती प्रश्न एक मार्कात पण येईल. तुम्ही प्रकार अभ्यासा, प्रश्न इतर ठिकाणी पण येतील, वेगळ्या पद्धतीने येतील फक्त ते, पण अभ्यास असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला सांगता येऊ शकतं, लिहिता येऊ शकतं, म्हणून त्याचाही विचार करा. नंतर आहे मध्यवर्ती बँकेचे कार्य, हे विचारले जातात सतत, म्हणून त्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरे एक व्यापारी बँकेचे कार्य आहे, ते पण महत्त्वाचे आहे. या दोघांपैकी कुठल्या तरी बँकेचे कार्य येऊ शकतात, बऱ्याच वेळेला आलेली पण आहेत, विचारली गेलेली पण आहेत, म्हणून त्यांचा एक अभ्यास करा, जे सोपे आहेत प्रश्न. त्यानंतर शेवटचा प्रश्न पाहूया आणि थांबूयात आपण या ठिकाणी. सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत स्पष्ट करा. या व्यतिरिक्तही काही प्रश्न आहेत, परंतु सोपे आणि कमीत कमी प्रश्न असा विचार करून जर पुस्तकातले काही प्रश्न निवडले तर एवढ्या प्रश्नांवरती तुम्ही 50पेक्षा जास्त मार्क सहज मिळवू शकाल. बोर्ड परीक्षा झाल्यानंतर तुम्ही कम्पेअर पण करू शकता, हे प्रश्न समोर घ्यायचे आणि याच्यावरती आधारित असणारे किती प्रश्न बोर्ड परीक्षेमध्ये विचारले गेले, तर तुम्हाला अंदाज येऊन जाईल की किती प्रश्न आलेले आहेत. सेम असे नाही येणारे, कारण फरक स्पष्ट करा आहे, तर फरक स्पष्ट करामध्ये मध्यवर्ती बँक आणि व्यापारी बँक याचा फरक आला, तर तुम्ही मध्यवर्ती बँक अभ्यासलेले, व्यापारी बँकेचे कार्य अभ्यासलेले, तर ह्या दोन्ही बँका तुम्हाला कळतात की कशा प्रकारच्या आणि कशाशी संबंधात आहे, तर त्यावरती फरक तुम्हाला लिहिता येऊ शकतो. म्हणजे अभ्यास असा करा की प्रश्न मी इथं दिला आहे असाच्या असा प्रश्न आला नाही म्हणून त्याच्यावरती प्रश्न आहे असा त्याचा अर्थ होत नाही, त्याच्या अंतर्गत प्रश्न विचारले जातात, तर त्याचा विचार आपल्याला करायचा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, इथं आपण अर्थशास्त्र विषयाच्या संदर्भात आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड केला. यामधले प्रश्न आणि महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला आता समजले. प्रथम यांचा अभ्यास करा आणि नंतर राहिलेले तुम्हाला इम्पॉर्टंट महत्त्वाचे वाटणारे तुमच्या शिक्षकांनी सांगितलेले असतील तर त्या प्रश्नांचा अभ्यास करा. चांगले गुण तुम्हाला ह्या विषयामध्ये मिळतील. अर्थशास्त्र विषयासंदर्भात कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा, पास होण्यासाठी कोणते क्वेश्चन करायचे, खूप व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. चॅनलचे प्लेलिस्ट ओपन करा, त्याच्यामध्ये 2025च्या प्लेलिस्ट पहा, विषयानुसार प्लेलिस्ट आहेत. प्रश्नपत्रिका आपण आता यापूर्वी ज्या ज्या विषयांच्या बोर्डाच्या सोडवलेल्या आहेत त्यांच्या प्लेलिस्ट आहेत. प्रश्न, त्याचं उत्तर, त्याचे गुण हे सगळं आपण तिथं व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. म्हणजे पेपर कसा लिहायचा हे तुम्हाला कळतं, त्यामध्ये उत्तर काय लिहायची, कशी लिहायची, हे सगळा भाग त्याच्यामध्ये आहे. तर त्या प्लेलिस्ट ओपन करून पहा, म्हणजे तुम्हाला बोर्ड परीक्षेत अभ्यास करताना त्याची मदत होईल. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.